तुम्ही देखील रात्रीचे उरलेले शिळे अन्न खाता? आजकालच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे अनेकांचे जेवणाखाण्याकडे दुर्लक्ष होते. शिवाय घरातील गृहिणी देखील जॉब करणारी असेल तर ताजे जेवण बनवण्यासाठी अधिक वेळ मिळत नाही. त्यामुळे अनेकदा रात्रीचे उरलेले जेवण घरातील सर्वजण खातात. परंतु रात्रीचे शिळे अन्न रोज खाणं शरीरासाठी नुकसानकारक ठरू शकते. अनेकदा शिळ्या पदार्थांमुळे अनेक आजार उद्भवण्याची शक्यता असते. हे शिळे पदार्थ कधीही खाऊ नये. बटाटा. अनेक जण बटाटा आवडीने खातात. त्यात जर बटाट्याची भाजी, भजी असे काही बटाट्यापासून बनवलेले स्पेशल पदार्थ असतील तर दुसऱ्या दिवशीही खाण्याची तयारी असते. मात्र डॉक्टरांच्या मते बटाटा शिजल्यानंतर बराच वेळ थंड होण्यासाठी ठेवले तर त्याच क्लोस्ट्रिडियम बोटुलिनम नावाच्या जीवाणूची निर्मिती होते. हा जीवाणू बोटुलिझम आजाराला निमंत्रण देतो. त्यामुळे अनेकांना दृष्टीदोष, तोंड कोरडे होणे व श्वास घेताना त्रास होणे असे अनेक आजार उद्भवू शकतात. हा आजार लहान मुलांना होण्याचे प्रमाण अधिक आहे. चिकन. नॉनव्हेज खाण्याची आवड असणाऱ्यांना चिकन खायला खूप आवडते. अनेकदा काही जण चिकन थोडे कच्चे ठेवतात. यामुळे देखील अनेक आजार होऊ शकतात. यामुळे धोका टाळण्यासाठी चिकन चांगले शिजू द्यावे. बनवलेले चिकन जास्तीत जास्त चोवीस तासाच्या आत खावे. सतत शिळे चिकन खाऊ नये. तेलकट पदार्थ. पापड, नळ्या, कुरड्या, पुऱ्या, वडे हे पदार्थ जेवणाची चव वाढवतात. परंतु हे तेलकट पदार्थ एकदाच गरम करून खाणे शरीरास फलदायी आहे. कारण हे पदार्थ पुन्हा गरम केल्याने त्यांच्यात हानिकारक रसायने तयार होतात, जी आपल्या आरोग्यासाठी अत्यंत घातक असतात. जर तुम्हाला ते खायचेच असेल तर एक तर ते गरम न करताच खावे किंवा मंद आचेवर गरम करावे. भात. भाताशिवाय अनेकांचे जेवण पूर्ण होत नाही. परंतु हाच भात जर रात्रीचा असेल किंवा शिजवून बराच वेळ झाला असेल तर त्यात वेगळ्या प्रकारचा वास येतो. तसेच बऱ्याच काळासाठी रूम टेम्परेचरमध्ये राहिल्यास त्यात बॅसिलस सेरियस जीवाणू वाढू शकतो. अनेकदा शिळ्या भातामुळे फूड पॉयझनिंग होऊ शकते. त्यामुळे शिळा भात खाणे शक्यतो टाळा. अंडी. अनेक जण सकाळी नाश्ता जेवणातही अंडी खाणे पसंत करतात. परंतु अंड्यामध्ये साल्मोनेला जीवाणू आढळतो. त्यामुळे कच्चे किंवा अर्धवट शिजलेले अंडी खाणे टाळावेत. कच्चे अर्धवट शिजवलेली अंडी खाल्ल्याने ताप, पोटाचा त्रास, अतिसारासारखे आजार होऊ शकतात. काही जण कच्ची अंडी खाणे पसंत करतात, परंतु असे करणे एक प्रकारे आपल्या शरीरासाठी अपायकारकच आहे. सी फूड. मटण, अंडीसह मासे हा देखील नॉन व्हेजिटेरियन खवय्यांचा आवडता पदार्थ आहे. परंतु खराब सी फूड खाद्य खाल्ल्यास अन्न विषबाधा होण्याचा धोका वाढतो. आरोग्य तज्ज्ञ म्हणतात की उच्च तापमानात वारंवार सी फूड गरम केल्याने त्यात बॅक्टेरिया उद्भवू शकतात. त्यामुळे दोन तासांपेक्षा जास्त वेळ सी फूड बाहेर ठेवू नये.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.